ठाणे महापालिकेतील विविध विभागांमधील अधिकाऱ्यांची बैठक घेत आमदार संजय केळकर यांनी चर्चा करून कामगारांचे अनेक प्रश्न मार्गी लावले. यात टी डी आर एफ, सफाई कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, सुरक्षा रक्षक, विविध वर्गातील कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांचा समावेश होतोय. यावेळेला प्रलंबित प्रश्नांबाबत संबंधित अधिकाऱ्यांची झाडाझडती घेत तातडीनं प्रश्न मार्गी लावण्याच्या सूचना करण्यात आल्या. आमदार संजय केळकर यांनी ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, आस्थापना उपायुक्त गोदापुरे, वैद्यकीय अधिकारी उमेश बिरारी आणि अन्य विभागातील अधिकाऱ्यांची बैठक घेऊन कामगारांच्या प्रलंबित प्रश्नांबाबत चर्चा केली. याबाबतची माहिती पत्रकारांना देताना केळकर म्हणाले, जो घाणीत काम करतो तो सफाई कामगार अशी आमची भूमिका आहे. सफाई कामगारांच्या अनुकंपा वारस हक्क प्रकरणी आठ जानेवारीला न्यायालयात प्रकरण असून लाडपागे समितीनं दिलेल्या शिफारसी स्वीकारल्या जातील असा विश्वास केळकर यांनी व्यक्त केला. शिक्षण विभागात ठोक पगारावर अनेक शिक्षक दहा ते पंधरा वर्ष काम करत असून त्यांना अद्याप नियमित करण्यात आलेलं नाही. त्यांना सेवेत कायम करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाकडे मान्यतेसाठी पाठवून मान्यता घेण्यात येणार असल्याचं केळकर यांनी सांगितलं. पालिकेत दर महिन्याला अनेक कामगार निवृत्त होत असून सध्या सुमारे चार ते पाच हजार कर्मचाऱ्यांची कमतरता भासते. एक कर्मचारी चार चार कर्मचाऱ्यांचं काम करत असून काही अधिकाऱ्यांकडे एकाहून जास्त जबाबदारी देण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांची महाभरती करण्याबाबतही अधिकाऱ्यांशी चर्चा झाली. लवकरच याबाबतचा निर्णय होऊन कर्मचाऱ्यांवरील कामाचा ताण कमी होणार असल्याचं केळकर यांनी.
आस्थापना, छत्रपती हॉस्पिटलचे आस्थापना बघणारे अधिकारी, अतिरिक्त आयुक्त अशी सगळ्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आणि कामगारांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्या उपस्थितीत मी बैठक घेतली. ठाणे महापालिकेमध्ये हजारोने कामगार कर्मचारी काम करतात आणि निरनिराळ्या विभागामध्ये अनेक प्रकारच्या, मग त्याच्यामध्ये महिला कर्मचारी आहेत, शिक्षिका आहेत, पुरुष कर्मचारी आहेत, आमचे सफाई कामगार आहेत, असे चालक, वाहक, वैद्यकीय आरोग्य कर्मचारी, अगदी एन डी आर एफचे देखील, टी डी आर एफचे देखील प्रति कर्मचारी जे आहेत त्यांचेही सर्व दूर सर्व प्रश्न असे पंधरा ते सोळा प्रकारचे विषय आज आम्ही चर्चा केली. एक तर मी कुठली युनियन नाही चालवत, मी कामगार मित्र म्हणून नेहमीच वैयक्तिक आणि समूहाचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आलेलो आहे आणि त्या अनुषंगाने ही बैठक आम्ही आयोजित केली. काही विषय जे यांच्या अखत्यारीमधले आहेत ते विषयाचे निर्णय जे आहेत ते ताबडतोब झाले. उदाहरणार्थ दहा, वीस आणि तीस आश्वासित आश्वासित प्रगती योजना जी आहे ती लागू करण्यासंबंधी अनेक महिने जे आहे ते प्रलंबित होतं. सातव्या वेतन आयोगानुसार त्यांना ती प्रगती योजना लागू करायला पाहिजे. तर ती योजना जी आहे ती दहाची जी योजना आहे ती पूर्णत्वाला आली आहे आणि ती ताबडतोब लागू होणार आहे आणि पुढचे जे आहे ते पुढच्या दोन महिन्यामध्ये लागू केली जाईल.